नमस्कार मित्रांनो, के आर पी motivation चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे लसूण, गार्लिक. लसूण एक औषधी वनस्पती आहे जी आपल्या आहारात आणि औषधी गुणधर्मासाठी वापरली जाते. यामध्ये असलेले घटक शरीरासाठी अनेक फायदे देतात आणि सदर फायदे कोणते आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. लसूण हा एक दैनंदिन लागणारा अतिशय चांगला असा हा प्रकार आहे आणि लसूण आपण नियमित खातो, नियमित भाज्यांमध्ये त्याचा वापर करतो, परंतु का करतो, कशासाठी करतो हे माहिती असणं आपल्याला खूप गरजेचं आहे आणि महत्त्वाचंच आहे. तर आपण लसणाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, लसूण ह्याचा फायदा काय होतो बघा, प्रतिरक्षा प्रणाली वाढवते. म्हणजेच ल लसणामध्ये अँटीबायोटिक आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत जे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. म्हणून आपण नियमित लसूण खाल्लं पाहिजे, वापर त्याचा केला पाहिजे. त्याचबरोबर नियमित लसूण सेवन केल्याने सर्दी, खोकला आणि इतर संसर्गजन्य रोगांपासून आपल्याला संरक्षण मिळू शकते. म्हणून आपण नियमितपणे लसणाचं सेवन केलं पाहिजे. लसूण हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी मदत करते. हे रक्तदाब कमी करण्यास आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास देखील लसूण मदत करतं. म्हणून लसणाचं सेवन केलं पाहिजे. त्याचबरोबर हृदयविकाराचा धोका कमी होऊ शकतो. लसूण खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका देखील कमी होऊ शकतो. तसेच लस लसूणमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल गुणधर्म आहेत जे बॅक्टेरिया, विषाणू आणि फंगसपासून संरक्षण करतात. म्हणून लसणाचं सेवन आवश्यक आहे. लसणाचा वापर त्वचेवरील जखमांवर किंवा इन्फेक्शनवर उपचार करण्यासाठी देखील केला जातो. लसूण पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करते. यामुळे पचन सुधारण्या सुधारते आणि अपचनाच्या समस्यांचा त्रास कमी होतो. तसेच लसूणमध्ये असलेले तत्व पोटाच्या जंतूंचा नाश करून चांगल्या पा पाचक रसांचे उत्पादन वाढवते. आणि काही अभ्यास दर्शवतात की नियमित लसूण सेवनाने कर्करोगाच्या धोक्याला कमी करता येऊ शकते.
म्हणजे अस अभ्यासादरम्यान असं लक्षात आलेलं आहे की कर्करोगावर देखील लसणाचा चांगला परिणाम होऊ शकतो. कर्करोग कमी होण्यासाठी देखील लसूण त्या ठिकाणी आपल्याला मदत करतं. म्हणून लसणाचं नियमित सेवन करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर विशेषतः पोट आणि आतड्यांच्या कर्करोगाच्या जोखमीवर लसूण प्रभावी ठरू शकतो. त्याचबरोबर लसूणमध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत जे ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करण्यास मदत करतात. म्हणजे ऑक्सिडेटिव्ह ताण जो आहे तो कमी करण्यासाठी लसणाचा त्या ठिकाणी चांगला उपयोग होऊ शकतो. हे मानसिक शांतता वाढवते आणि ताणतणाव कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. लसूण श्वसन समस्यांसाठी उत्तम उपाय आहे. याचा वापर दमा, ब्रॉन्कायटिस आणि इतर श्वसनाशी संबंधित समस्यांवरती होऊ शकतो. म्हणून लसणाचा वापर करणं योग्य आहे. लसूणमध्ये असलेले सत्व श्वसन मार्ग मोकळे ठेवतात आणि त्यात असलेले जीवाणू मारण्यास मदत करतात. लसूणमध्ये सूजन कमी करणारे गुणधर्म आहेत जे सांधेदुखी आणि सूज कमी करण्यास मदत करतात आणि हे शरीरातील सूज आणि वेदना कमी करण्यासाठी वापरले जाते. म्हणून लसणाचा चांगला वापर आपण केला पाहिजे. लसूण वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. हे शरीरातील चरबीची पातळी कमी करण्यास मदत करते. लसणाचा नियमित वापर चयापचय सुधारतो आणि चरबी जाळण्यास देखील मदत करतो. म्हणून लसणाचं सेवन करणं गरजेचं आहे. तसेच लसणाचं सेवन केल्याने शरीरात ऊर्जा वाढवते आणि ताजगी देते. यामुळे शारीरिक शक्ती वाढते आणि शरीराच्या विविध अवयवांचे कार्य सुधारते आणि सामान्य आरोग्य देखील वाढवते. म्हणून लसणाचं सेवन करणं योग्य आहे. लसूण रोजच्या आहारात छोट्या प्रमाणात वापरणे आरोग्यासाठी फायदेशीर असू शकते. तथापि काही लोकांना लसणामुळे ॲलर्जी किंवा पाचनाच्या समस्या होऊ शकतात. त्यामुळे त्याचा वापर करताना काळजी घ्यावी. म्हणजे कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात करणं योग्य नसते, त्याचप्रमाणे लसणाचा वापर करावा. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.